नमस्कार, माझं नाव ग्रीष्मा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मी नवीन नवीन विषयांवर हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये व्हिडिओज घेऊन येत असते. तर आजचा आपला विषय आहे आत्मचरित्र. आत्मचरित्रावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या इथे लिंक देणार, तर प्लीज जाऊन तो व्हिडिओ बघा. आणि हा त्याचा सेकंड पार्ट आहे. हे तीन मी तुमच्यासमोर आत्मचरित्र प्रेझेंट करणार आहे आणि तिघी चरित्र एकमेकांपासून खूप वेगवेगळे आहे, खूप वेगवेगळ्या लोकांची आहेत, त्यांच्यामध्ये काहीही साम्य नाही, वेगवेगळ्या काळातली आहेत, वेगवेगळ्या दशकातली आहेत. तर काही काही तर खूप आधीची आहे, काही काही तर आत्ता सध्या जे जीवित सुद्धा आहेत त्यांच्याबद्दलची आहेत. तर अशी खूप वेगवेगळ्या तीन महत्त्वपूर्ण आणि स्ट्रॉंग व्यक्तिमत्वांची चरित्र मी आज तुमच्या समोर आणलेली आहे. तर आपण चला बघूया. तर पहिलं पुस्तक आपल्याकडे आहे नेपोलियन चरित्र. श्री दीक्षित यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, अनुवादित केलेलं आहे आणि जग जिंकायला निघालेला राजा म्हणून आपण सगळेच जण याला ओळखतो. कॉर्सिका सारख्या सुंदर सिटीमध्ये जन्म झालेला. कॉर्सिका आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण तमाशा मूवीमध्ये कॉर्सिकाची जी सुंदर लाईक ते शहर आहे ते आपण बघितलेलं आहे आणि तिथे जन्म झालेला. जन्माने फ्रेंच नव्हता पण तरी सुद्धा फ्रेंच राजा झाला म्हणून याला ओळखलं जातं. अगदी नवव्या दहाव्या वर्षी स्वतःचं घर आणि स्वतःच्या आईला सोडून लष्करीमध्ये सामील झाल्यानंतर चोवीसाव्या वर्षी तो जनरल झाला आणि त्याच्या कामगिरीने, त्याच्या धाडसाने त्याने लवकरच लवकरच लष्करामध्ये सुद्धा खूप प्रगती मिळवली. त्यानंतर त्याने अनेक लढाया लढल्या. अगदी पंधरा दिवसांमध्ये सहा विक्टरी त्याने मिळवल्या असं त्याच्या बाबतीत बोललं जातं. दुसरं पुस्तक आपल्याकडे आहे स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक यांचं. लक्ष्मीबाई टिळक म्हणजेच लहानपणीच्या मणकर्णिका गोखले आणि ह्यांचे पती नारायण वामन गोखले. शेट. तर दुसरं पुस्तक आपल्याकडे आहे स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक यांचं. लक्ष्मीबाई टिळक म्हणजेच लहानपणीच्या मणकर्णिका गोखले आणि त्यांचे पती नारायण वामन टिळक. नारायण वामन टिळक यांना आपण सगळे ह्यांना आपण ओळखतो. ब्रिटिश काळातील तत्कालीन बॉम्बे प्रेसिडेंटच्या भागातील कोकणी विभागातील खूप ग्रेट कवी होते आणि त्यांची अनेक कविता आणि पुस्तकं प्रस, प्रकाशित आहेत. त्यांच्या ह्या पत्नी वाईफ लक्ष्मीबाई टिळक आणि ह्या लक्ष्मीबाई टिळकांनी ह्या पुस्तकामध्ये त्यांचे आणि त्यांचे पती ह्या दोघांविषयीच्या प्रवासाबद्दल माहिती दिलेली आहे आणि त्यांच्याबद्दल ह्या त्यांचा सगळा संघर्ष सांगितलेला आहे. तर लहानपणी लक्ष्मीबाई म्हणजेच मणकर्णिका आणि नारायण टिळक हे अगदी शेजारी शेजारी राहायचे आणि लक्ष्मीबाई यांची खूप जवळची मैत्रीण सखू यांचे मोठे भाऊ हे नारायण टिळक होते. आणि लहानपणी जेव्हा लक्ष्मीबाई म्हणजेच मणकर्णिका त्यांच्या घरी जायच्या तेव्हा नारायण म्हणायचे की परत या घरात आली तर तंगडं तोडून हातात देईल. आणि नंतर ह्याच त्यांच्याच घरी लग्न करून, त्यांच्यासोबत लग्न करून त्या घरी गेल्या आणि त्या दोघांचा संसार सुरू झाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या ब्रिटिश काळामध्ये कसा संघर्ष केला आणि ब्राह्मण समुदायातील असून सुद्धा ख्रिश्चन धर्मांमध्ये धर्मांमध्ये कसे त्यांनी धर्मांतर केले आणि का केले, त्यांच्या पतीचा निर्णय ह्यांना अजिबात पटला नव्हता, पण हळूहळू त्यांनी त्यांच्या पतीला समजून घेतलं आणि त्यांचा निर्णय होता तो समजून घेतला. ह्या सगळं ह्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. खरं तर हे पुस्तक माझं वाचण्यामागचं कारण हे होतं, मराठी साहित्यातील हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. तुम्ही मराठी भाषेने समृद्ध व्हाल असं हे पुस्तक खूप छान आणि सुंदर भाषेमध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे. तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर तुमची मराठी भाषा दोन टक्के तरी सुधारेल आणि असं हे पुस्तक आहे आणि तुम्ही हे पुस्तक वाचायला हवं. तर तिसरं पुस्तक आपल्याकडे आहे मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं. महाराष्ट्रात असं कुणीही नसेल की जे यांना ओळखत नसेल. कोकरूड सारख्या अगदी लहान खेड्यातून आलेला एक मुलगा नंतर दक्षिण मुंबईचा डीएसपी होतो असं हे व्यक्तिमत्व. आणि खेड्यापाड्यातून अनेक अनेक युवक युवती जे पुण्या मुंबईकडे स्पर्धा परीक्षांसाठी एमपीएससी युपीएससीच्या तयारीसाठी येतात त्यांच्यासाठी असलेलं हे प्रेरणादायी स्थान. ह्यांच्या नावावर अनेक पुरस्कार आणि अनेक मानचिन्ह आहे. त्यातलं सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सव्वीस अकराचा हल्ला झालेला ताज हॉटेलवर तेव्हा त्यांच्या कामगिरीमुळे आणि त्यांच्या धाडसामुळे तिथे अडकलेले अनेक लोकांचे जीव वाचले आणि तेव्हा ते दक्षिण मुंबईचे डीएसपी होते. तेव्हा त्यांनी जी कामगिरी बजावली होती ती खरंच कौतुकास्पद होती आणि त्यानंतर त्यांना राष्ट्रपतींकडून पुरस्कार मिळालेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे यशोधन नावाची गव्हर्नमेंट क्वार्टर्स आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटकडून सरकारी गव्हर्नमेंट ऑफिसरला राहण्यासाठी जागा दिली जाते, तर त्याचं नाव यशोधन आहे. आणि तिथे नोकराच्या रूमसाठी ते जेव्हा धडपड करत होते, त्या जेव्हा ते तयारी करत होते तेव्हा नोकराची जी रूम असते त्याच्यासाठी धडपड करत होते, तर त्या त्याच यशोधनमध्ये आता त्यांना दोन हजार दोनशे स्क्वेअर फूटचा मोठा बंगला सरकारकडून देण्यात आलेला आहे आणि ह्यालाच तर आपण यश असं म्हणू शकतो. आणि पुस्तकाचं तर मला माहित नाही, पण त्यांच्या नावावर किंवा त्यांचे अनेक भाषणं आणि त्यांची अनेक इंटरव्ह्यूज यूट्यूबवर अवेलेबल आहे. रणवीर अलाहाबादियासोबत त्यांचा एक प्रचंड सुंदर आणि इन्स्पिरेशनल व्हिडिओ आहे, इंटरव्ह्यू आहे, पॉडकास्ट आहे, तर तुम्ही नक्की जाऊन ते ऐका. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे. त्यांची भाषणं आहेत त्यांची सुद्धा लिंक्स मी खाली देते. पुस्तकाचं तुमच्यावर आहे, तुम्हाला वाचायचे असेल, काही लोकांना नाही वाचू शकत, पण ॲटलिस्ट अशा लोकांविषयी किंवा महाराष्ट्रामध्ये हे जे रत्न आहेत त्यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी आपण ॲटलिस्ट त्यांचे पॉडकास्ट ऐकू शकतो. तो पॉडकास्ट ऐकल्यानंतर लिटरली तुम्ही तुमच्या वेळेचं वर्थ वर्थ तुम्ही त्या वेळेचे तुम्ही खरंच कारणी लावला असं तुम्हाला वाटेल आणि तुम्ही नक्की हे पुस्तक आणि अशा लोकांविषयी माहिती ठेवली पाहिजे. तर आज मी तुमच्यासमोर ही तीन चरित्र सादर केली. तर त्यातलं मन में हे विश्वास जे विश्वास नांगरे पाटील यांचं आहे ते चरित्र आपण त्याला म्हणता नाही येणार, कारण ते अजूनही आपल्या कामामध्ये कार्यरत आहेत. पण त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास आहे किंवा मार्गदर्शन आहे त्या लाखो युवक युवकांसाठी जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कुठली पुस्तकं वाचतायत किंवा मी कुठल्या विषयांवर व्हिडिओज घेऊन यायला हवं आणि शेअर करा हा व्हिडिओ. मला Instagramला फॉलो करायला विसरू नका at the rate Grishma underscore Vispute आणि धन्यवाद.